जय महाराष्ट्र मंडळी, नोकरी करून फक्त तुमचे हप्ते पूर्ण होतील, पण छोटा का होईना व्यवसाय करून तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकता. तर मंडळी, मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही हे तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, पण आता असं होणार नाही, कारण आता आम्ही शंभर दिवसाचं आमच्या चॅनलवर चॅलेंज घेऊन आलोय. आता तुम्ही यूट्यूबवर पाहिलं तर कोणच मराठीमध्ये पूर्ण व्यवसायाची माहिती देत नाही, सर्व अर्धवट असतं आणि मराठी माणसाला व्यवसायाची नीट माहिती मिळत नाही, म्हणून मराठी माणूस व्यवसायामध्ये मागे पडतो. आम्ही या चॅलेंजमध्ये तुम्हाला नवीन नवीन व्यवसायाची माहिती आणि तुम्हाला खर्च किती होईल आणि नफा किती राहील आणि तुम्ही महिन्यात किती कमवू शकता हे सांगणार आहोत. आपल्या या चॅलेंजचं नाव असणार आहे मराठी उद्योजक, हॅशटॅग मराठी माणूस व्यवसाय करू शकतो. आपल्या चॅनलवर रोज दिवसातून एक व्हिडिओ येईल आणि काही व्यवसाय असे आहेत जे तुम्ही दिवसभर काम करून पण रात्री दोन ते तीन तास करू शकता आणि यावेळेस कोणीच सांगत नाही ती माहिती आपण सांगणार आहोत. आणि या व्यवसाय कमी पैशात सुरू कसा करावा आणि व्यवसाय मोठा कसा करावा, आपल्या जास्तीत जास्त फायदा कसा होईल हे सर्व आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आपल्या चॅनलला एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त मराठी लोकांनी व्यवसाय केला पाहिजे. हे बाहेरून राज्यातून आलेले माणसं व्यवसाय सुरू करू शकतात तर आपण का करू शकत नाही? उद्यापासून आपल्या चॅलेंजला सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी भरभरून प्रेम द्या व व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, कारण आपण खूप सविस्तर सर्व माहिती देणार आहोत. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्यवसायाची माहिती मिळेल. आणि कोणाला व्यवसाय करायचा असेल त्याला तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि एक लाईक आणि काही व्यवसायामध्ये अडचण असल्यास कमेंट करा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. धन्यवाद.